आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंच्या मुंबईतील निवासस्थान असलेल्या शिवतीर्थावर दाखल झाले. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भाजप नेते मोहित कुंभोज उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात गेल्या 20 मिनिटांपासून चर्चा सुरू होती. या भेटीमागचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दिल्लीत आप काँग्रेस दोघेही एकमेकांना संपवायला लढले, त्यात मोदी शहांचे फावले. हे असेच चालणार असेल तर आघाड्या वगैरे निर्माण करायच्या कशाला? मनसोक्त भांडा. महाराष्ट्रानंतर दिल्लीच्या निकालाने कोणी बोध घेणार नसतील तर हुकुमशाहीच्या विजयाला हातभार लावण्याचे पुण्य पदरी पाडून घ्या व त्यासाठी गंगास्नानाचीही गरज पडणार नाही, अशा शब्दात सामना अग्रलेखातून टीका करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भविष्यात एसटीच्या कर्मचाऱ्यांना शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेबरोबर विविध वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याचा फायदा व परिसरातील प्रवासी आणि सर्वसामान्य जनतेला देखील मिळणार आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यानंतर सर्व स्तरातून संतप्त व्यक्त करण्यात आला. दरम्यान हा वाद ताजा असतानाच राहुल सोलापूरकर यांनी आणखीन एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. त्यांनी म्हटले आहे, वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मणच होते. राहुल सोलापूरकर यांच्या या विधानानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी चांगला संतप्त व्यक्त केला आहे. फेब्रुवारी रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आपल्या दुसऱ्या कार्यकाळात प्रथमच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. या भेटीत अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा होणार आहे. अमेरिकेकडून संरक्षण उपकरणे आणि शस्त्र खरेदी करण्यासाठी ट्रम्प सरकार भारतावर दबाव वाढवत आहे. या दरम्यान भारत आणि अमेरिके यांच्यातील संरक्षण सहकार्य वाढवण्यावर दोन्ही नेत्यांची सहमती दर्शवली आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.